नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज लोणंद येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आजच्या मैदानात मित्रांनो vithalnanaचा तेजा देखील दाखल झाला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अ, खूप प्रश्न पडले आहेत, nanaप्रेमी असतील, बैलगाडाप्रेमी असतील, की nanaचा तेजा उद्या कोरेगावला दिसणार की नाही. तर मित्रांनो, मला वाटत नाही उद्या तेजा आज पडला आहे तर उद्या बहुतेक आपला कोरेगाव हिंदकेसरीला दिसणार नाही. परंतु मित्रांनो, आज या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती आणि आजच्या मैदानात vithalnanaचा तेजा गट क्रमांक अठरामध्ये वाळुंजकरांच्या राजासोबत खुला असा गटपास केला आहे तेजाने आणि राजाने. nana बसले होते आणि तुफान असा स्पीड लागला आहे गाडीला आणि नक्कीच गाडी आज गुलालात राहील. एस टी सी लाईव्हवरती गट क्रमांक अठरा तुम्ही जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, उद्या nana आपला बहुतेक भुंगाच्या किंवा अ, भुंगाच्या गाडीवर तर दिसतीलच, परंतु अजून कोणत्या तरी बुलढाणा एक्सप्रेस बाबाच्या सुद्धा मित्र मित्रांनो गाडीवर आपला nana दिसू शकतात. परंतु उद्याच्या मैदानात तेजा दिसणार नाही. तेजा आज गटपास झाला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.